नमस्कार, Marathi tips या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काही आरोग्यविषयक टिप्स सांगणार आहे, ज्या की तुमच्या दैनंदिन आपल्या जीवनामध्ये खूपच उपयुक्त असतील. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. टीप नंबर 1, रोज सकाळी लिंबू पाणी पिल्याने पोट साफ होते आणि इम्युनिटीसुद्धा स्ट्रॉंग होते. टीप नंबर 2, रोज लसूण पाकळ्या चावून खाल्ल्या तर ब्लड प्रेशरचा त्रास खूपच कमी होतो. टीप नंबर 3, हळदीचे दूध रोज प्यायल्याने कॅन्सरसारखा आजारसुद्धा कमी होतो. टीप नंबर 4, भिजून खाल्लेल्या बदामामुळे ब्रेन पॉवर खूपच वाढते आणि स्ट्रॉंग होते. टीप नंबर 5, शुगर आणि दालचिनी हे दोन्हीही वेट लॉस आणि शुगर कंट्रोलमध्ये ठेवण्यास खूप मदत करतात. टीप नंबर 6, निंबाची पाने स्किन आणि रक्तशुद्धीसाठी खूपच उपयुक्त ठरतात. टीप नंबर 7, रोज दुपारी जेवल्यानंतर अगदी थोडीशी विश्रांती घेतल्यावर आपली तब्येत अगदी छान राहते. टीप नंबर 8, रोज गूळ खाल्ल्यामुळे चेहऱ्यावरील पिंपल्स आणि काळे डागसुद्धा निघून जातात. टीप नंबर 9, सकाळी उठल्याबरोबर मोबाईल वापरणं नेहमी टाळावं, कारण जर सकाळी उठल्या उठल्या आपण सारखाच मोबाईल वापरला रोज तर डोकेदुखी कायमचीच चालू राहते. टीप नंबर 10, दातांनी नखे चावल्यामुळे दृष्टी कमकुवत होते. टीप नंबर 11, टोमॅटो सूप प्यायल्यामुळे एनर्जी मिळते आणि आपला वेट लॉससुद्धा होतो. टीप नंबर 12, रोज एक ग्लास गाजराचा रस पिल्याने चेहरा गोरा होतो, कारण गाजरामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी हे जास्त प्रमाणात असतं. टीप नंबर 13, नेहमी भात हा कमी प्रमाणात खावा, कारण दम्याचा जास्त प्रमाणात त्रास होतो. त्याचबरोबर टीप नंबर 14, जास्त हसल्यामुळे मेंदूचा ताण हा कमी होतो. टीप नंबर 15, दररोज किमान 45 मिनिटं तरी आपण चालायचं आहे किंवा व्यायाम करायचा आहे. आपले स्नायू हे तंदुरुस्त होतील आणि आपण नेहमी आपल्या वयापेक्षा कमी वयाचे दिसाल. टीप नंबर 16, कांदा चिरताना जर डोळ्यांची जास्त आग होत असेल तर अगोदरच 15 ते 20 मिनिट कांदा हा फ्रीजमध्ये ठेवावा, जेणेकरून डोळ्यांची आग होणार नाही. टीप नंबर 16, रोज काळे मनुके भिजवून खाल्ल्यामुळे कोणतेही आजार होणार नाहीत. टीप नंबर 17, हळद आणि मिठाच्या कोमट पाण्यामध्ये गुळण्या केल्यास आपले कफापासून संरक्षण होते. त्याचबरोबर आपल्याला सारखा गॅसेसचा प्रॉब्लेम होत असेल तर खोबरं आणि लसूण याची चटणी खावी. त्याचबरोबर माणसाने, प्रत्येक व्यक्तीने नेहमी आपल्या वजनाकडे लक्ष द्या, कारण वजन वाढल्यास लगेच तेवढे आजारसुद्धा होतात. नेहमी वजन हे कंट्रोलमध्ये असावं. तर मैत्रिणींनो, या मी आरोग्यदायी तुम्हाला खूप छान छान अशा टिप्स सांगितल्या आहेत.
तर आता ह्या टिप्स नक्कीच तुम्हाला आवडल्या असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.